मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. आपले सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना विनम्र अभिवादन करूयात आणि त्यानंतर मग आजचा त्यांच्या चरित्रातला कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नामकीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, दररोज आपण श्री महाराजांच्या चरित्रातले नानाविध कथा प्रसंग पाहतो आहोत. श्री महाराज इंदुरामध्ये आले होते आणि इंदुरामध्ये त्या गवळीबुवांवर ते श्री महाराजांनी कशी कृपा केली हे आपण कालच्या भागामध्ये पाहिलं. ज्या जिजीबाई पुन्हा एकदा उज्जैनहून श्री महाराजांना इंदूरला घेऊन आल्या होत्या, त्या जिजीबाईंच्या बाबतीत एक मोठा श्री महाराजांनी कृपा करण्याचा प्रसंग निर्माण झाला. त्या प्रसंगाचं वर्णन आजच्या चरित्रात आपल्याला पाहायचं आहे. सद्गुरू म्हणजे साक्षात ईश्वराची मूर्ती असते. रडता पडता कोठे अडता तोच नेतसे पार, गुरुविण नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार असा आपण म्हणतो. आपल्यावर ते कोणतंही संकट आलं, आपल्यावर ते कोणताही दुर्धर प्रसंग ओढवला आणि आपली जर आपल्या सद्गुरूंवर ते निष्ठा कायम असली, श्रद्धाभाव कायम असला आणि आपण जर त्यांच्या मार्गावर ते त्यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार जर निष्ठेने चालत असलो तर आपण कोणतीही विनंती न करता सद्गुरू महाराज आपल्यावर ते आलेलं संकट कसं तारतात हे आपल्याला जिजीबाईंच्या प्रसंगामध्ये कळणार आहे. त्याच्यामुळे आजचा संपूर्ण प्रसंग आपण अगदी लक्षपूर्वक ऐका. या जिजीबाई श्री महाराजांना उज्जैनहून इंदूरला घेऊन आल्या आणि त्याच वेळेला जिजीबाईंची मुलगी ताई हिला विसावं वर्ष लागलं होतं आणि त्यावेळेला बालपणातच कमी वयातच विवाह केले जायचे, त्याच्यामुळे या ताईचा विवाह जवळपास चार पाच वर्षापूर्वीच झाला होता. पंधरा सोळा वर्षाची ती असताना तिचा विवाह झाला आणि ती आता वीस वर्षाची होती. आणि लहानपणापासूनच का कुणास ठाऊक, पण या ताईची जी प्रकृती होती ती जरा अशक्तच होती. लग्न झाल्यानंतरही तिच्या प्रकृतीत काही विशेष सुधारणा झाली नव्हती. आणि अशा परिस्थितीत या ताईला दिवस गेले होते, तिला गर्भधारणा झाली होती आणि तिची बाळंतपणाची पहिलीच खेप होती. तिला डोहाळ्यांचा देखील बराच त्रास होत होता. बाळंतपण म्हणजे स्त्रियांचा पुनर्जन्मच असतो आणि तिचे बाळंतपणाचे दिवस जसे जसे भरत आले तेव्हा तिचा अशक्तपणा सुद्धा खूप वाढला. तिच्या हातापायांवर सूज यायला लागली आणि रक्तक्षयाची सगळी लक्षणं तिच्या शरीर प्रकृतीत दिसायला लागली. आणि मग आता बाळंतपणाच्या या दिव्यातून ती सुरक्षितपणे पार पडेल किंवा नाही याबद्दल वैद्यांनी, डॉक्टरांनी सुद्धा संशय व्यक्त केला. दोन्ही दृष्टीने तिचे दिवस भरले आहेत असंच सगळ्या लोकांना वाटायला लागलं. आणि श्री महाराज मुख्यतः या जिजाबाईंच्या घरीच राहायला असत. जिजीबाई आणि ताई सदोदित महाराजांच्या मागे पुढे असायच्या. त्या ताईची अवस्था पाहून महाराज एकदा म्हणाले, अगं ताई, तुला श्वास घ्यायला सुद्धा श्रम होत आहेत, तुझ्या अंगात तर रक्तमुळी राहिलंच नाही, तुझं ग आता कसं होईल, मला तर फार काळजी वाटते. यावर ताईनी मोठं गोड उत्तर दिलं. ती म्हणाली, महाराज, आपण जोपर्यंत माझ्याजवळ आहात ना तोपर्यंत मला कशाचीच भीती वाटत नाही. मी तुम्ही सांगितलेलं रामरायाचं नामस्मरण कायम करत असते. यावर श्री महाराज गोड हसले आणि म्हणाले, रामराया काय करतो ते पाहून घेऊयात. असं म्हणून श्री महाराजांनी तो विषय तिथंच सोडून दिला. झालं. या घटनेनंतर एक आठ दहा दिवस गेले असतील नसतील, एके दिवशी दुपारीच ताईचं पोट दुखायला लागलं. रात्री अकरा साडे अकराच्या सुमारास तिला जोराजोरानं कळा यायला लागल्या आणि त्या कळा काही तिला सहन होईनात, म्हणून तिनं श्री महाराजांना निरोप पाठविला, महाराज मला यातनं लवकर सोडवा. महाराजांपर्यंत ताईचा निरोप पोहोचल्यावर ते जिजीला म्हणाले, जिजी माय, अगं आज माझी सुद्धा कंबर फार दुखते, मला पांघरायला एखादी घोंगडी देतेस का? श्री महाराजांनी जिजीबाईकडून घोंगडी पांघरण्याकरता मागून घेतली आणि तिनं घोंगडी महाराजांना दिली. ते इकडे घोंगडी पांघरून कणत बसले आणि तिकडे ताईच्या कळा एकदम थांबल्या.
त्या ताईला ग्लानीमुळं बेशुद्धी आली आणि महाराज मात्र इकडे जोरजोरात घोंगडी पांघरून घेऊन कणत बसले होते. दहा मिनिटानंतर त्या घोंगडीमधून टॅहा टॅहा अशा तान्ह्या मुलाचा रडण्याचा आवाज यायला लागला आणि जिजीबाईच्या काळजात दस्स झालं. ती म्हणाली, महाराज इथं कोण रडतंय? श्री महाराजांनी घोंगडी बाजूला केली आणि म्हणाले, अरेच्चा, आपल्या ताईचं मूल इकडं कसं आलं? जा लवकर घेऊन जा, ताईला तिच्या मुलाची भेट घडवून आणा. जिजीबाईंनी महाराजांचे अनेक खेळ, महाराजांच्या अनेक लीला पूर्वीपासून पाहिलेल्या असल्यामुळं ती या प्रकारानं तितकीशी स्तंभित झाली नाही. तिच्या हाताने महाराजांनी तिखटाचे लाडू खाल्ले होते. तिने पेटून दिलेले रखरखीत कोळशाचे निखारे महाराजांनी पचविले होते आणि तिला आणखीन खायला मागितले होते. ती महाराजांचं योगबल जाणून होती आणि जिजीबाईंनी महाराजांच्या या अनेक लीला पाहिलेल्या असल्यानं तिला या प्रकाराचं काही आश्चर्य वाटलं नाही. तिनं पटकन ते मूल उचललं आणि सरळ ताईकडे नेलं. ताई अजून बेशुद्धच होती, परंतु आईनं दोन तीन वेळेला हाका मारल्यावर त्याच्यानंतर मग मात्र तिनं डोळे उघडले. त्यावेळेला एकच प्रश्न विचारला, आई महाराज कुठे आहेत? तिचा हा प्रश्न जिजीबाईंसाठी अनपेक्षित होता. जिजीबाईंनी तिला विचारलं की तू असं का विचारतेस? त्यावेळेला तिनं सांगितलं, आई, ज्या वेळेला मी बेशुद्ध पडत होते, ज्या वेळेला माझ्या पोटात कळा यायला लागल्या, त्यावेळेला श्री महाराज माझ्या जवळ बसून होते. अगदी मी बेशुद्ध पडताना महाराजांचा हात माझ्या डोक्यावर ते होता आणि आपले महाराज कुठे आहेत? त्यामुळे हा प्रश्न मी तुला विचारते. महाराज सारखे माझ्याजवळ बसून होते. त्यांनी माझ्या बाळाला माझ्या हातात दिलं आणि त्यानंतर मला जाग आली. पण महाराज तर आता इथं दिसत नाहीत, त्यांना लवकर बोलावणार असं ती आईला सांगू लागली. एक तास झाल्यावर श्री महाराज ताईच्या खोलीत गेले. त्यावेळेला मात्र जिजीबाईंच्या डोळ्याला अश्रुधारांचा पूर लोटला होता. महाराजांनी दोघींनाही शांत केलं आणि म्हणाले, बाळ, आता तुला घाबरण्याचं कारण नाही. अगदी स्वस्थ पडून विश्रांती घे आणि होईल तेवढं रामरायाचं नामस्मरण कर, असं तिला सांगून श्री महाराज बाहेर आले. आणि जिजीबाईंची सगळी चिंता, ताईची सगळी चिंता, ताईचे सगळे रोग, ताईच्या सगळ्या व्याधी श्री महाराजांनी हरण केल्या. किंबहुना ताईच्या सगळ्या प्रसूती वेदना श्री महाराजांनी सोसल्या. आणि त्यावेळेला ताईचा पुनर्जन्म होण्याऐवजी कदाचित त्या पुनर्जन्माच्या वेदना महाराजांनी सोसल्या, म्हणून ताईचं बाळ ताईला मिळालं.
ज्यांची सद्गुरूंवर ते निष्ठा आहे, ज्यांचं सद्गुरूंवर ते प्रेम आहे, जे सद्गुरूंच्या मार्गावरून चालतात त्यांच्यासाठी गुरु महाराज असं न सांगताही धावून येतात. काळाचाही काळ जरी आपल्यासमोर उभा राहिला तरी त्याची काळजी करण्याचं कारण नाही, कारण आपले गुरु महाराज आपल्यासाठी सदैव उभे आहेत. जिथे नाम आहे तिथे मी आहे असं अभिवचन महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे. आपण आपल्या प्रपंचाच्या, आपल्या व्यवहाराच्या रहाटगाडग्यात एवढे गुंतून जातो की आपण नामही विसरतो आणि गुरु महाराजांशी आपलं असलेलं नातं सुद्धा विसरतो. आपलं जीवन कितीही धावपळीचं असलं, कितीही धकाधकीचं असलं तरी दिवसातले काही मिनिटं तरी आपण असे काढावेत की त्या मिनिटामध्ये आपण आणि आपले गुरु महाराज दोघेच जण एकमेकांशी संवाद साधत असावेत. हा अनुभव ज्या ज्या गुरुभक्तांनी घेतलाय त्यांची त्यांची कितीतरी संकटं महाराजांनी निवारण केलेली आहेत. अगदी आजही कित्येक लोकांची संकटं श्री महाराज निवारण करतात. महाराजांकडे दोष देण्याचं कारणच नाही, दोष येतो तो आपल्याकडे, कारण आपणच दररोज महाराजांची आठवण तितक्या शुद्ध भावनेनं, तितक्या विश्वासाने, तितक्या प्रेमाने काढत नाही. आपण महाराजांची आठवण, महाराजांचा संवाद तितक्या विश्वासाने, तितक्या प्रेमाने जर साधला तर महाराज आपल्याला सुद्धा कुठलं संकट पडू देणार नाहीत, याची शंभर टक्के अगदी मी तुम्हाला खात्री देतो. या इंदुरातच जिजीबाईंकडेच घडलेला आणखीन एक प्रसंग बघा. बघा कोण महाराजांच्या सहवासात कसा आला आणि त्याचा उद्धार महाराजांनी अगदी लीलया कसा केला. अगदी साध्या साध्या प्रसंगातनं सहज बोलणे, हित उपदेश असं करीत महाराजांनी अनेकांना आध्यात्मिक पथावर ते उच्चासनावर ते नेऊन बसवलं, असा हा प्रसंग आहे. या जिजीबाईंच्या भावाच्या ओळखीचे एक प्रोफेसर गृहस्थ श्री महाराजांकडे इंदुरात यायला लागले. ते फार बुद्धिमान होते, पण नास्तिक होते, अश्रद्ध होते. पण नास्तिक आणि अश्रद्ध जरी असले तरी अप्रामाणिक नव्हते, प्रामाणिक होते. त्यांचं आणि श्री महाराजांचं दोन दोन तास संभाषण चालायचं. अनेक विषयावर त्यांनी शंका कुशंका महाराजांना विचाराव्यात आणि महाराजांनी देखील अत्यंत प्रसन्नपणे त्यांना न चिडता उत्तर द्यावीत. श्री महाराजांनी त्या नास्तिक प्रोफेसरला नाथ भागवताचा अभ्यास करायला सांगितलं आणि तो प्रोफेसर देखील मनापासून नाथ भागवत वाचू लागला. श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदावर ते टीका असा हा संत एकनाथ महाराजांनी लिहिलेला ओवीबद्ध मराठी ग्रंथ आहे. हा मराठी ग्रंथ प्रत्येकाने जरूर वाचावा असाच आहे. ग्रंथ म्हणजे साक्षात संत असतात. तुम्ही कोणताही ग्रंथ घ्या आणि तो दररोज काही पानं, काही ओळी नित्यनियमाने वाचण्याचा प्रयत्न करा. ते ते संत त्या त्या ग्रंथाचे लेखक असणारे सत्पुरुष आपल्यावर नक्की अनुग्रह करतात. हा अनुभव श्री महाराजांना असल्यामुळे त्यांनी त्या प्रोफेसरला नाथ भागवताचा अभ्यास करायला सांगितलं. आणि तो प्रोफेसर प्रामाणिक होता, नास्तिक जरी होता तरी प्रामाणिक होता आणि त्यांनी महाराजांनी सांगितलेल्या वचनाचा अनुभव घ्यायचं ठरवलं आणि अगदी मनापासून दररोज नाथ भागवत थोडं थोडं वाचू लागला. त्याची बायको मेली तेव्हा तो फक्त तीस एक वर्षाचा होता, पण त्याच्यानंतर त्यानं पुन्हा विवाह केलेला नव्हता. एक दिवस तो श्री महाराजांना म्हणाला, महाराज, आपण न मागता इतकी मेवा मिठाई फळफळावळ लोक तुम्हाला आणून देतात. त्यावेळेला महाराज हसले आणि म्हणाले, अहो हा प्रारब्धाचा गुण आहे. आपलं अन्न, वस्त्र, पैसा, मान अपमान, शरीर, सुख दुःख ह्या सगळ्या गोष्टी प्रारब्धाधीन आहेत. हे ऐकून तो गप्प बसला आणि घरी गेल्यावर त्यांनी या गोष्टीवरही पुष्कळ विचार केला, पण प्रारब्धाचा सिद्धांत काही त्याच्या मनाला पटेना. दुसऱ्या दिवशी तो श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आल्यावर ते त्यावेळेला तिथं बरीच मंडळी असल्यानं तो बाजूला बसला. काही वेळ गेल्यावर एक गृहस्थ आला आणि त्याने श्री महाराजांच्या समोर एक उंची अत्तराची बाटली ठेवली. आणखीन काही वेळाने दुसरा गृहस्थ आला आणि त्याने ती बाटली महाराजांना मागितली आणि श्री महाराजांनी ती अत्तराची बाटली त्याला देऊनही टाकली. प्रोफेसरकडे महाराजांनी फक्त पाहिलं आणि ते म्हणाले, बघा प्रोफेसर साहेब, प्रारब्ध हा असा खेळ करीत राहतं. तो म्हणाला, महाराज मला हे काही पटत नाही. तेव्हा ते जोराने त्याला म्हणाले, अहो तुम्ही नोकरी चाकरी करणार, घरदार सांभाळून प्रपंचात राहणार आणि आमच्यासारख्या गोसाव्या पुढे येऊन मिठाई किती येऊन पडते याचे हिशेब लावणार आणि आम्हाला मिठाई खायला मिळते याच्याबद्दल वैषम्य वाटून घेणार. थोडंसं धाडस करा आणि मग बघा काय घडतं ते. श्री महाराजांच्या या बोलण्याचा मात्र प्रोफेसरच्या मनावर ते खरंच खूप परिणाम झाला. तो तिथनं मुकाट्यानं उठला. जाताना त्यांनी महाराजांना साष्टांग नमस्कार घातला आणि तो जे गेला ते त्याने तडक नोकरीचा राजीनामा दिला, नोकरी सोडून दिली आणि तो रामनामाच्या मार्गाला लागला. श्री महाराजांच्या चर्चेमधनं महाराजांनी त्याला जे जे मार्गदर्शन केलं होतं त्या त्या सगळ्याचा त्यांनी अगदी जिवंत अनुभव घेतला. पुढे असं म्हणतात की आठ दहा वर्षांनी अयोध्येमध्ये श्री महाराजांची आणि त्याची भेट झाली. त्यावेळेला त्या प्रोफेसरची आध्यात्मिक तयारी इतकी झालेली होती की प्रत्यक्ष रामरायाशी त्याचं संभाषण होत असायचं आणि तो देखील अध्यात्म मार्गात उच्चासनावरती स्थिर झाला. महाराजांनी आस्तिक असोत, नास्तिक असोत, दोघांचाही उद्धार केला आणि त्या उद्धारामागे एकच तत्व होतं, एक तत्व नाम दृढधरी मना हरिसी करुणा येईल तुझी. आपण नाम हे तत्व जर दृढपणे अंगीकारलं आणि आपल्या सद्गुरूंच्या वचनावर ते विश्वास ठेवला तर जसा जिजीबाईंच्या ताईचा उद्धार झाला, जसा या नास्तिक प्रोफेसरचा उद्धार झाला आणि त्यांच्या जीवनाचं कल्याण झालं, तसं जीवनाचं कल्याण आपल्याला सुद्धा साधून घेता येईल. म्हणून श्री महाराजांचं चरित्र आपण नित्य श्रवण करायला हवं आणि नुसतं श्रवण करायला नाही तर त्याचं मनन देखील आपण अंतःकरणापासून केलं पाहिजे. आणि काहीतरी अनुभव श्री महाराजांचा आपल्याही जीवनात आपल्या गाठीला असला पाहिजे. म्हणून आपण महाराजांना विनंती करावी की महाराज, तुमच्या या चरित्र श्रवणातनं आम्हाला सद्बुद्धी निर्माण होऊ द्या आणि तुमच्या मार्गावर ते चालण्याचं बळ आणि धाडस आमच्या अंतःकरणामध्ये निर्माण करा, असं म्हणून आपण आज त्यांच्या पायावर ते डोकं ठेवूयात. आजचा हा चरित्र कथा भाग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात आणि महाराजांना पुन्हा एकदा अभिवादन करून इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.